सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण असे स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं सकाळी ना आज संडे असल्यामुळं थोडंसं उशिरा उठले रिलॅक्समध्ये, कारण दररोज सकाळी खूप धावपळ असते. तर म्हटलं चला आज रिलॅक्समध्येच कामं करूया. तर मी तुम्हाला आज थोडंसं माझं जे संडेचं रुटीन असतं ना बारा वाजेपर्यंतचं, तर ते शेअर करते. तर इथं मी पूर्ण सोफा आवरून घेतला आणि जे कार्पेट टाकलेलं होतं ते एकदम व्यवस्थित झटकून घेतलं. आणि त्याच्यानंतर आहे ना काल हे पोळ्यांचे रुमाल धुतलेले होते. तर हे पोळ्यांचे रुमाल आहे ना बरोबर आठवड्याभराचे पूर्ण मी असे कट करून घेतलेले, म्हणजे सात आठ. तर ते काय करत असते, दररोज एक चेंज करत असते, दररोज दररोज काही धुत नाही, एकाच दिवशी मग ते सगळे धुते. तर ते काल धुवून घेतलेले होते, तर त्याच्या व्यवस्थित घड्या करून ठेवल्या. आणि काल रात्री ना खिचडीच बनवली होती, म्हणजे पुलाव बनवलेला होता. तर थोडेसेच भांडे होते, जास्त काही भांडे नव्हते. मला काल घसाचाही थोडासा कंटाळा आलेला होता, कारण काल थोडीशी माझी तब्येत ठीक नव्हती, थोडासा मला सर्दीचा त्रास होतो आहे. तर मग मी ते भांडे तसेच ठेवून दिले होते. तर मग इथं सकाळी म्हटलं चला आता सर्वप्रथम मी भांडे घासून घेऊ. तर इथं मग मी भांडे घासून घेतले. आणि त्याच्यानंतर आहे ना माझी एक मैत्रिणीचा मला कॉल आले होता, म्हणजे ती माझी व्हिडिओ बघते, तर तिनं मला कॉल केलेला होता. तर ती सांगत होती की जे मनी प्लॅन्ट आहे ना, तर त्या मनी प्लॅन्टला तू थोडंसं आरोचं पाणी टाकत जा, जे आपण नॉर्मल पाणी वापरतो ना तर ते पाणी नाही टाकायचं म्हणे, त्याला थोडंसं आरोचं पाणी टाकायचं, म्हणजे आरोच्या पाण्यामध्येच ते प्लॅन्ट लावायचे म्हणे, त्याच्यामुळं काय होते म्हणे त्याची ग्रोथ चांगली होती. तर म्हटलं चला आपण ते चेंज करून टाकूया आता सकाळी सकाळी. तर मग मी इथं ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि ते आरोचं पाणी भरून ते प्लॅ मनी प्लॅन्ट आहे ना त्याच्यामध्ये टाकून दिले. आणि जे हे फिश पॉट आहे ना तर हे खूप खराब झालं होतं, हे पाच सहा दिवस झाले की ते चेंज करावंच लागतं. तर त्यातलं पाणी चेंज केलं आणि त्याच्यामध्ये आहे ना आपला जो खाण्याचा कलर असतो, आपण जो वापरतो खाण्यामध्ये, तर तो कलर थोडासा मग त्याच्यामध्ये ॲड केला. तर इथं मग तो कलर टाकल्यामुळे ना त्याला छान असा कलर आलेला होता, केशरी कलर. तर छान वाटत होतं नजरेला, कसं आपल्या थोडंसं अदलून बदलून छान वाटतं, म्हणजे असं कलरफुल पाहायला छान वाटतं. तर इथं मग तेही केलं. आणि दुसरे जे लावलेले होते प्लॅन्ट तेही मग म्हटलं चला तेही पाण्यात लावलेले होते ना, तर तेही म्हटलं त्याचे त्यालाही आरोचं पाणी देऊन देऊ. तर इथं मग मी सगळं परत ते क्लीन करून घेतलं आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये पाणी भरून व्यवस्थित ते आरोच्या पाण्यानं त्याच्यामध्ये टाकून दिले मनी प्लांट. आणि त्या दिवशी मी हा मनी प्लांट लावलेला होता ना, माझ्याकडून हा कप आहे ना फुटलेला आहे. तर मग त्याच्यामध्ये जो मनी प्लांट लावला ना तर ते काय झालेलं आहे, त्याची म्हणजे त्याला ते जागा कमी पडलेली आहे मातीची. म्हणजे ते पाणी टाकायला आपण जेव्हा झाडांना पाणी टाकतो ना तर ते पाणीच टाकायला त्याला जागा राहिलेली नाही. तर म्हटलं थोडासा माझ्याकडे परत एक कप होता, तर तो कप आहे ना फुटलेला होता. तर म्हटलं चला त्याच्यामध्ये ते ट्रान्सफर करूया. तर मग मी यातला त्यात केलेला आहे तो मनी प्लांट. तर म्हटलं चला हातोहात ते पण करून घेऊ. तर इथं मग मी तेच केलं. हां, याच्यातला मनी प्लांट दुसऱ्या कपामधला मनी प्लांट त्याच्यामध्ये ॲड केला. तर इथं हे मनी प्लांट बघा इतके छान दिसत होते. तर मग माझं ते कामही आवरून झालं. तर रविवारी उशिरा उठूनही माझे कामं वेळेवर होतात आणि शिल्लकचे पण कामं होतात, असं नाही तेच कामं करते, शिल्लकचे पण कामं केले जातात. तर इथं पोछा मारायचा होता, तर मग चला म्हटलं आता पोछा मारून घेऊन थोडंसं मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते. तर थोडंसं ऊन पडलेलं आहे आणि इथं मग मी पोछा मारायला आली ना बेडरूममध्ये, तर इथे बघा देवांश किती छान झोपलेला होता, एकदम निरागस रूप, इतकं सुंदर वाटतं हे रूप पाहून. आणि थोडंसं हसत पण होता झोपेमध्ये. तर मला इतकं छान वाटलं ते पाहून. थोड्या वेळ मी म्हणजे उभी राहिली आणि त्याला थोडंसं निरीक्षण करून पाहिलं तर इतकं छान वाटत होतं. एकदम हे लेकरं असे झोपलेले असले ना, इतके निरागस आणि इतके कोमल, इतके छान वाटतात, तर खूप छान वाटलं. तर म्हटलं चला ती क्लिप तुमच्यासोबत शेअर करूया. तर इथं मग मी पटकन पोछाही मारून घेतलेला होता. हॉलला आणि किचनलाच मी दररोज पोछा मारत असते. बेडरूम असतात ना दोन्ही, तर मग त्याला तिसऱ्या दिवशी पोछा मारत असते. जास्त खराब झाले तर मग मारत असते, पण तसं मग मी तिसऱ्या दिवशी पोछा मारत असते. कारण एवढा मोठा पोछा मारणं, चारही रूमला पोछा मारायचा, बाहेर पोर्चलाही, आणि जिथं गाड्या उभ्या करतो ना तर तिथंही पोछा, म्हणजे माझा एक दीड तास ते पोछा मारण्यातच जातो. जास्त जर रूम खराब झाल्या तर मग मारावं पण लागतो. तर इथं माझे सगळे सकाळचे कामं आवरून झालेले होते. तर म्हटलं चला आता छान चहा घेऊया. तर इथं मी चहा ठेवलेला होता, दुधावाले काका पण आलेले होते.
इथं देवांची आंघोळ झाली हो ना देव? हां, देवांशने छान छान ड्रेस घातला. आता देवांशले ना थंडीमुळे हे टी शर्ट आणलेले फुलबायाचे घरी घालायला. गुदगुदी होती. तर हे बघा, तर इथे ना माझे सकाळचे सगळे काम आवरून झालेले ना. आता बरोबर दहा साडेदहा वाजलेले, म्हणजे दहा वाजून वीस मिनटं झालेले. आणि देवांची पण छान आंघोळ घातली. आज संडे होता ना, तर मग त्याला पण छान आंघोळ घालून दिलेली आहे. आणि इथं मी पण फ्रेश झालेले आहे. तर म्हटलं चला आता देवपूजा करूया, कारण आज थोडासा आहे ना देवपूजेला उशीर झालेला आहे. तर म्हटलं चला आता पटकन देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. त्याच्यामध्ये मी छान तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला इथं मी देवपूजा करते आणि मी फुलंसुद्धा तोडून आणलेले देवपूजेसाठी, दाखवते मी तुम्हाला. तर बघा देवपूजेसाठी ना मी फुलं तोडून आणलेले, पण आता थंडी सुटल्यामुळे नाही फुलं थोडेसे उमलायला वेळ लागतो जास्वंदाचे. तर चला मी आता देवपूजा करते.
तर इथं मला पूजा करायची होती, तर इथं मी लाईट लावलेला होता. तर सगळे जे लाईट लावलेले ना दोन तीन प्रकारचे आपल्या देव्हाऱ्यामध्ये म्हणजे देवाच्या मंदिरामध्ये, तर ते लाईटाचे जे बटणं आहे तर ते सगळे जिथं आपला श्रीकृष्ण ठेवलेला आहे तर त्याच्या पाठीमागं ठेवलेले आहे, म्हणजे तिथल्या तिथं आपल्याला जवळ पडते समजा बटन दाबायचं असलं तर. आणि आता सध्या पारिजाताच्या फुलाला खूप फुलं कमी येत होते, तरी पण मावशी ना माझ्यासाठी थोडेसे काढून ठेवत असतात. तर इथं माझी पूजा करून झालेली होती, तर इथं मग मी फुलं वाहून दिले. तर मी देव्हाऱ्यामध्ये ना असे पावलं काढत असते, म्हणजे हा माझा संकल्पच आहे. तर इथं मी कधी दोन पण काढते, कधी एक पण काढते. तर इथं मग मी पाऊल काढले, तर त्याला हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा वाहून दिल्या आणि इथं छान अशी ही पूजा करून घेतलेली आहे. तर इथं इतकी सुंदर पूजा केल्याच्या नंतर आहे ना घरात इतकं छान आणि प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. आणि ही जी विठ्ठल रुक्माई ना, तर ही विठ्ठल रुक्माई खूप जणींना खूप आवडते. तर खूप सुंदर आहे ती, जेव्हा सजली नटल्या थटल्या जाते ना तर तेव्हा तर खूपच छान दिसते. तर चला इथं पूजा करून झालेली आहे. तर इथं बाहेरसुद्धा मग तुळशीला पाणी घालून दिलेलं आहे. तर जे कु याचं झाड लावले झाड लावलेलं आहे बेलाचं, तर त्या झाडाला थोडासा चांगला म्हणजे कोंब आलेला होता ना, तर तो आता थोडासा वरती आलेला आहे. तर इथं छान अशी रांगोळ टाकली. त्याच्यानंतर मशीनला कपडे लावलेले होते आज आज काही मी हातानं कपडे धुतले नाही, मशीनलाच लावले होते थोडेसे. तर इथं मग मशीनचे कपडे झाले, ते पण वाळत टाकून दिले आणि त्याच्यानंतर मग लगेच स्वयंपाकाला लागले. तर बरोबर आहे ना, आता अकरा वाजलेले होते, तर म्हटलं चला आता पटकन स्वयंपाक करून घेऊ. तर इथं मग भरिताचे वांगे असतात ना, तर ते मी भाजून ठेवलेले होते, म्हणजे अगोदरच भाजले होते मी. तर इथं मग ते भाजून झालेले होते. ते भाजल्याच्यानंतर काय होतात मग ते थंड पण होतात, म्हणजे जे तिची वरची जे जर आपल्याला साल काढायची असली ना तर मग ती सोपी जाते काढायला. तर इथं छान तेल गरम झालेलं होतं, जिरं मोहरी ॲड केली आणि सर्वप्रथम आहे ना मी त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेत असते. असे आपण तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे तळून घेतले ना, थोडेसे ठेचून घेतले होते आबडधोबड, तर इतकी छान टेस्ट येते त्याच्यामुळे, इतकं छान भरीत लागतं, खूप छान भरीत लागतं. तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की करून बघा. तर इथं मी थोडेसे ते लालसर होऊ दिले आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये कांदा ॲड केला. कांदा, ठेचलेला लसण, तुम्ही तुकडे पण जरी टाकले लसणाचे तरी चालतील, पण ठेचून छान लागतो. तर इथं मग लसण ठेचून घेतला तर तो पण ॲड केला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये ना एक टमाटर ॲड केलं, छोट्या साईजचं, जास्त नाही टाकलं टमाटर, छो थो छोटं होतं तेच टाकलं. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं, म्हणजे टमाटर लवकर असं गाळ होणार. तर इथं मग या पद्धतीनं असा मसाला मी परतून घेतलेला आहे सगळा, कांदा टमाटर. तर त्याच्यानंतर आहे ना मी त्याच्यामध्ये आता मसाले ॲड करणार. तिथं मसाले मी एकदम साधं सिंपलच टाकणार आहे. त्याच्यामध्ये मी हळदी पावडर टाकली, म्हणजे हळद टाकली आणि कश्मीरी लाल मिरची पावडर ती टाकली थोडीशी आणि घरचं लाल तिखट आणि थोडासा किंचित असा हा गरम मसाला टाकला, जास्त नाही टाकला, थोडासा अर्धा चमच्यालाही कमी टाकला. त्याच्यामुळं काय होतं, एकदम साधे सिंपल जरी आपण भाज्या केल्या ना तर त्याला पण छान टेस्ट येते आणि चवीला पण छान लागतात. तर इथं मग त्याच्यानंतर जे भरिताची सोलून घेतलेलं होतं ना भरीत, तर वांगे, तर ते त्याच्यामध्ये ॲड केले. तर हे बघा तुम्हाला दिसत असेल इतका छान कलर आलेला होता. तर थोडीशी हळद जास्तीची टाकली होती मी, त्याच्यामुळं कलर छान दिसत होता. तर इथं छान असं हे भरीत तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर मीठ ॲड केलं आणि थोडीशी साखर टाकली. साखर टाकल्यामुळं काय होतं, कोणत्याही भाजीला गोडवा येतो आणि भाजी टेस्टी लागते. तर थोडंसं त्याच्यामध्ये साखरसुद्धा ॲड केली होती. तर इथं तुम्हाला दिसत असेल एकदम छान असं हे भरीत तयार झालेले आहे. मी याच्यासोबत भाकर टाकणार आहे माझ्यासाठी. तर चला,
I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago.
तर इथं माझी भाकर टाकून झाली होती आणि मी पोळ्यासुद्धा टाकून घेतल्या होत्या दोघांसाठी, देवांश आणि त्याच्या पप्पांसाठी. तर देवांशले आमलेट खायचं होतं, तर मग त्याच्या पप्पांनाही खायचं होतं. तर इथं मग दोघांसाठी आमलेट बनवलं. तर त्याच्यामध्ये छान कांदा, सांबार, थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं ब्लॅक पेपरही ॲड केलं आणि इथं दोघांसाठी असे दोन आमलेट बनवून घेतले. तर चला आता आम्ही जेवणं करतो, कारण आता साडे अकरा वाजून गेलेले होते. तर चला,
तर इथं तुम्हाला घड्याळमध्ये दिसत असेल तर बारा वाजून ना दहा मिनटं झालेले आहे. तर इथं माझे पूर्ण कामं आवरून झालेले आहे, सगळे कामं करून झालेले आहे, गॅसचा ओटाही पुसलेला आहे, भांडेसुद्धा घासून घेतलेले आहे, सगळे कामं करून झालेले आहे. तर म्हटलं चला रविवारचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करूया. काय होतं रविवारी सगळेजण उशिरा उठतात, सगळ्या कामाला उशीर होतो आणि आपणही थोडंसं उशिरा उठतो, कारण त्या दिवशी थोडंसं आपल्यालाही रिलॅक्स असतं. तर उशिरा उठूनसुद्धा आपण कसे व्यवस्थित कामं करायचे, कसे व्यवस्थित नियोजन करायचं, तर हे मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं मी काम करत असते, म्हणजे लवकर लवकर करत असते. उशिरा उठूनसुद्धा किती बाराच्या आत माझे कामं होऊन जातात. तर हे मला तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं होतं. तर चला आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.